नमस्कार मंडळी, आपण सध्या नाना तऱ्हेने निसर्गाचा ऱ्हास करत चाललोय, निसर्गाच्या घटकांना त्रास देत चाललोय. सध्याचं युग इतकं बदललंय ना की आपण अन्न पदार्थ हे प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये आणतो, पण त्या प्लास्टिकच्या पिशव्या आपण सर्रास बाहेर फेकून देतो. गावांमध्ये, शहरांमध्ये खचाखच प्लास्टिक पडलेलं आपल्याला दिसून येतं. मग त्याकडे आपलं लक्ष का नाही? अहो, आपल्याला जरी त्रास होत नसला तरी प्राण्यांना, जनावरांना याचा त्रास खूप होतो. साधारणतः गायींचं पोट हे दोनशे लिटरच्या आसपास असतो आणि ज्या वेळेला ते बाहेर फिरत असतात, खाण्यासाठी काही मिळते का ते बघत असतात, तेव्हा आपण खाल्लेल्या ज्या पिशव्या असतात, ज्याच्यामधून आपण अन्नपदार्थ आणतो, त्याकडे त्या सरसावतात आणि ते खाऊन टाकतात. प्लास्टिक त्यांच्या पोटात जातं आणि जवळपास असं निदर्शनास आलंय की गायींच्या पोटामध्ये पंचवीस टक्के प्लास्टिक सापडले. आता आपण विचार करा, प्राण्यांना त्याचा खूप त्रास होतोय, त्यांच्या पोटात ते जातंय आणि त्यामुळे त्यांचा दुर्दैवी अंत होतोय. अन्न पदार्थ आणायला जाताय तर डबे घेऊन जा आणि कापडी पिशव्यांचा वापर करा, जेणेकरून आपल्यामुळे या मुक्या जनावरांचा जीव जाणार नाही. तेवढं तरी सांभाळून घ्या. धन्यवाद.